आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी समन्वयक बैठक झाली त्या बैठकीला माजी आमदार राजूबाबा आवळे देखील उपस्थित होते. त्या संदर्भामध्ये जी बैठक झाली, काय त्यांचं नेमकं समाधान झालं किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी काय मांडलं त्यांच्यासमोर, हे आपण जाणून घेऊया. माजी आमदार राजूबाबा आवळे, बाबा काय सांगाल, काय निर्णय झालेला आहे?
आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पंधरा ऑगस्टपासून वटार गावामध्ये साखळी उपोषण चालू होतं आणि अठरा दिवस हा उपोषण चालू आहे. अख्खं गाव या उपोषणामध्ये सहभाग झाला की आपली जी जागा आहे, जे बाळासाहेब माने शिक्षण संस्थेला दिलेली जागा आहे, ज्या पद्धतीने फ्रॉडप्रमाणे ही जागा काढून घेतलेली आहे. आज ही मीटिंग, जे समन्वयाची मीटिंग खासदार आणि आमदारच्या माध्यमातून आज घेतली गेली आणि यामध्ये शिक्षण संस्थेचे संस्थापक विजयसिंग माने पण आलेले होते. आणि या मीटिंगमध्ये असंच ठरलं की जी जागा, जी गावची जागा आहे, त्या गावाला गायरान नाही आहे आणि भविष्यामध्ये ती गायरानचा उपयोग गावाच्या हितासाठी हो होणार आहे. हे शिक्षण संस्थेनं बेकायदेशीर काढून घेतलेलं आहे. ती जागा परत गाव ना गावासाठीच मिळायला पाहिजे ही भावना लोकांची होती आणि ह्या मीटिंगमध्ये तसंच झालेलं आहे की या शिक्षण संस्थेनं हे गावाला परत ही जागा देण्यात येण्यात येत आहे. आणि जे काय पेपर्स वगैरे असेल, ज्या रीतसरप्रमाणे हिअरिंग झालेल्या, रीतसरप्रमाणे हिअरिंग होऊन नऊ तारखेला म्हणजे जे समन्वयक कमिटी असेल, जे वटारगावची कमिटी आहे आणि शिक्षण संस्थेचे जे प्रमुख असतील, ही बसून ज्या पद्धतीनं जी जागा काढून घेतलेली आहे ती परत गावाच्या नावानं ही गा जागा करून द्यायची असं ठरलेलं आहे. त्यामुळे ही लढाई फार मोठी होती. असं ही लढाई कधी होत नाही. ही गावाची एकजूट, गाव सगळं यामध्ये सहभाग होतं, त्यामुळं जी गावाची गायरान होती ती परत गावाला परत मिळणार आहे. यात मोठा आनंद आम्हाला मिळत आहे.
ठीक आहे.